झोपडीत आली, नवसाला पावली आई माझी, नवसाला पावली, नवसाला पावली आई माझी, नवसाला पावली, नवसाला पावली आई माझी, नवसाला पावली, नवसाला पावली आई माझी, नवसाला पावली.
अरे साथ द्या ना.
नवसाला पावली आई माझी, नवसाला पावली, नवसाला पावली
शाबास, एक नंबर.
नवसाला पावली आई माझी, नवसाला पावली. कशी कळेना आज अचानक झोपडीत आली.
नवसाला पावली आई माझी, नवसाला पावली.
पावली आई माझी, नवसाला पावली.
उदे उदे.
चौंडेश्वरी माता की जय, बनशंकरी माता की जय, शाकंभरी माता की जय, भारत माता की जय, चौंडेश्वरी माता की जय, बनशंकरी माता की जय. हा उघडे.
हे चौंडेश्वरी मातेचं मूळ पीठ आहे बदामी आणि महाराष्ट्रातलं सातारा जिल्ह्यातलं नागेवाडी, आणि त्याचंच हे स्थान एक आहे शिवसुंदर कॉलनीमध्ये चौंडेश्वरी मंदिर. अशी आपली देवीची हे आहे आख्यायिका आहे.
बनशंकरी माता की जय.
बरोबर आहे का नाही? निवांत. बरं झालं का? उरकलंय का? काय काय बघताय तुम्ही? सुरुवातीपासून वरपासून असं सगळं बघत बघत जावा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा.
माता की जय, भारत माता की जय, बनशंकरी माता की जय, भारत माता की जय.
थांबा, थांबा.
शाकंभरी पौर्णिमेच्या 2 दिवस आधी हा उत्सव आम्ही साजरा करतो आहोत शाकंभरी पौर्णिमेचा. खऱ्या अर्थानं शाकंभरी पौर्णिमा ही 13 तारखेला सोमवारी येते आहे, परंतु त्या दिवशी भोगीचा दिवस असल्यामुळं आज आमच्या देवांग विणकर समाज संघाच्या वतीनं आजच्या या दिवशी शनिवारी 2 दिवस आधी 11 तारखेला आम्ही हा उत्सव घेतलेला आहे. ही शाकंभरी देवी खऱ्या अर्थानं तिला बनशंकरी चौंडेश्वरी असं म्हटलं जातं आणि हे मूळ स्थान तिचं आहे, हे कर्नाटकातील बदामी या ठिकाणचं आहे. आणि आमच्या देवांग कोष्टी देवांग विणकर समाज संघाच्या वतीनं आम्ही दरवर्षी पौष पौर्णिमेला हा उत्सव आम्ही साजरा करत असतो. आमचा समाज या दिवशी मोठ्या संख्येनं उपस्थित असतो. या दिवशी आमच्या समाज संघाची ज्याला आपण वार्षिक सर्वसाधारण सभा असं म्हणतो आम्ही, तर तो या ठिकाणी आम्ही घेत असतो आणि विविध विषयांच्यावरती आम्ही चर्चा करत असतो. या दिवशी महाप्रसाद सगळ्यांच्या वतीनं देण्यात येतो. इथं आजच्या दिवशी पांडुरंग लोटके, श्री आणि सौ पांडुरंग लोटके आणि श्री आणि सौ सतीश वरुडे यांच्यामार्फत आज दोघांच्या वतीनं, ह्या अन्नदात्यांच्या वतीनं हा महाप्रसाद आयोजित केलेला आहे. या प्रसंगी आम्ही अनेकांचे सत्कार करत असतो, अन्नदात्यांचे सत्कार करतो. या महापूजा करणाऱ्या आमच्या महामुने मॅडम आहेत, त्यांचा त्यांच्या मिस्टरांचा असा संयुक्त आम्ही सत्कार करत असतो. अनेक उपक्रम आम्ही देवांग विणकर समाज संघाच्या वतीनं राबवत असतो आणि हे उपक्रम राबवत असताना सगळेजण अतिशय उत्साहानं मोठ्या संख्येनं या ठिकाणी सहभागी होत असतात. आमचा देवांग विणकर म्हणजेच देवांग कोष्टी हा समाज संघ गेल्या 1988 सालापासून कार्यरत आहे. जवळजवळ 35 ते 36 वर्ष झाली या समाज संघाच्या वतीनं आम्ही हा उत्सव साजरा करत असतो आणि आमचे देवांग कोष्टी देवांग विणकर समाज संघाचे लोक हे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असतात आणि या देवीला अत्यंत श्रद्धेनं भक्तिभावानं सगळेजण प्रत्येक घरातला व्यक्ती आमच्या समाजातला या ठिकाणी येतो, महाप्रसादाचा हे घेतो, लाभ घेतो आणि दर्शन घेऊन जात असतो. तर या देवीचं दर्शन घेतलं म्हणजे बदामीच्या शाकंभरी देवीचं, बनशंकरी देवीचं दर्शन घेतल्यासारखं असतं आणि मग सगळे भक्तिभावाने या ठिकाणी येतात. धन्यवाद.
अरे किती आनंद रे, आनंद रे, सांगू पांडुरंगा. अरे किती आनंद रे, आनंद रे, सांगू पांडुरंगा तुझ्या नामाची नामाची जुळजुळ वाहे गंगा, तुझ्या नामाची नामाची जुळजुळ वाहे गंगा, किती आनंद रे आनंद रे, सांगू पांडुरंगा किती आनंद रे पांडुरंगा.
अरे महिलांनो, 2 मिनिटं थांबा. गावात सगळं आहे. तुम्ही एक काम करताय, सगळ्या महिलांना नाश्त्याचं बघायचं. सगळ्या महिलांना, एकही महिला उपाशी राहणार नाही. अशी आता. या, या, या. सर्वदा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
त्याचं जरा ताटात घ्या. काय? कलश आणा की.
चौंडेश्वरी माता की
जय. चौडेश्वरी माता की जय. बनशंकरी माता की जय.
चौंडेश्वरी माता की जय. बनशंकरी माता की
चौडेश्वरी माता की जय.
चौंडेश्वरी माता की जय.
माता पिता आणि देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता आणि देवकी माझी माता. राधे चल, राधे चल, राधे चल, चल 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 चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, गोकुळ फिरून पाहू. माझ्या
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सुखकर्ता कंठे झळके माळ मुक्ता फळांची.
हिरे जडित पूर्ण शोभतो बरा, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाच्या वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. भारी तुझ संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन पौर्णिमा तुझ नाही, श्रमलोचन तू नमो काही, सांगी वाट पडता प्रवाही, ते तू भक्ता लागी पावशील काही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय प्रसन्न वदने प्रसन्न होशी आशा,
जय देवी जय देवी जय
बारा मानकरी पूजा करती, धूप दीप लावून हस्त जोडती, तुझी माझा दोष गरजती, रानू देवा त्याचे चरणी लोळती. जय देवी जय देवी जय चौडेश्वरी, देवांगाचे कुणी करते सुंदरी. जय देवी जय देवी. ये हो विठ्ठल माझे माऊली, ये हो विठ्ठल माझे माऊली, निदळावरी कर, निदळावरी कर देऊनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये हो विठ्ठल माझे माऊली.
ॐ यज्ञेन यज्ञमजन्त देवस्तानि धर्माणि व्रतमान्यासनं तेऽहं नाहकं महिमाना सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ
जय बनशंकरी माता की जय, भारत माता की जय.
चांग भलर देवा चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या
नावान चांग भलर, चांग भलर नावान चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, भैरवाच्या नावान चांग भलर देवा चांग भलर.
शंभरी माता की
पूजन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार व इतर सदस्य.
ते लागेल लागेल, तुम्ही सगळ्यांनी व्हा.
राव पाकले तसेच ज्ञात अज्ञान व्यक्तींचा समावेश आहे. त्यांना आपण आपल्या समाजातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी पुढे येत आहोत.
हे काम करणारे मान्यवर त्यांचं निधन झालेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की नुकतंच प्राचार्य विठ्ठल शंकर लिपारे हे आपल्या या कार्यकारी संचालक मंडळाचे विद्यमान अध्यक्ष होते. खरं म्हणजे एक 10-12 दिवस झाले असतील, 10-15 दिवस झाले असतील त्यांना जाऊन, परंतु त्यांची आठवण, त्यांची स्मृती त्या आपल्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये कायम आहे. त्यांचं कार्य खूप मोठं आहे. ते अलीकडच्या काळामध्ये या 9-10 वर्षामध्ये आपल्या समाजामध्ये येऊन अगदी मनापासून ते काम करत राहिले, परंतु त्यांचा मोठेपणा म्हणजे शिक्षण क्षेत्रातला फार मोठेपणा आहे. रयत शिक्षण संस्थेमध्ये प्राचार्य विठ्ठल लिपारे सरांनी इंग्रजी विषयाचं एक तज्ज्ञ प्राध्यापक म्हणून विद्यापीठीय विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं अध्यापन केलेलं आहे. या अध्यापन प्रसंगी मी तर असं म्हणेन की मी स्वतः त्यांचा शिष्य होतोच, पण आमचे पाकले साहेब पण होते त्या काळामध्ये शिवाजी कॉलेजला, आणि रयत शिक्षण संस्थेचे ते आजीव सेवक होते. एक मोठी व्यक्ती आपल्या समाजाच्या या अध्यक्षस्थानासाठी आपल्याला प्राप्त झाली आणि अत्यंत उत्तम पद्धतीनं, समर्थपणे, सक्षमपणे लिपारे सरांनी या समाज संघाचं अध्यक्षस्थान उत्तम पद्धतीनं भूषवलं, परंतु आज ते आपल्यात नाहीत. तेव्हा आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली आहे. दुसरे
चौडेश्वरी माता की, श्री शाकंभरी माता की, श्री बनशंकरी माता की, भारत माता की.
त्यावेळीपासून आजपर्यंत कार्यरत आहे आणि त्याबद्दल मी आपल्या सगळ्या समाज बांधवामार्फत या कार्यकारिणीचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे अनेक कार्यक्रम त्यांनी राबवले, त्याबद्दलही त्यांचं मी अभिनंदन करतो. आता जाता जाता मगाशी.
मॅडमनी सांगितल्याप्रमाणे प्राचार्य विठ्ठल लिपारे यांचं निधन झालेलं आहे. तेव्हा ज्या आपल्या वार्षिक सभा हे आपल्या अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली पार पडत असते, परंतु त्यांचं निधन झाल्यामुळं आजच्या सभेचं अध्यक्षस्थान आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे पोटनियमाप्रमाणे आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष श्री अनंत विष्णू कांबळे यांनी स्वीकारावं असे मी त्यांना विनंती करतो. अनुमोदन आहे
आता जी स्थान स्वीकारायला तयार आहे, स्वीकारलेलं आहे.
सांगायचं आहे आणि त्याप्रमाणे नावं लिहून घेतली जातील.
पहा, पहिल्यांदा आमचं जे विद्यमान कार्यकारी संचालक मंडळ आहे यांना मी पहिल्यांदा विचारतो की आपल्यापैकी जुन्या संचालकांच्या पैकी नवीन कार्यकारी मंडळामध्ये येण्याची ज्यांना इच्छा आहे, काम करण्याची, कार्य करण्याची इच्छा आहे, त्याने पहिल्यांदा उभं राहावं अशी मी त्यांना विनंती करतो. म्हणजे त्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करता येईल आणि नाव वाचतो मी, त्यांनी सांगायचं आहे. सुनीता गौरीहर डोईफोडे त्यांनाही उपस्थित या ठिकाणी. मी श्री जगन्नाथ निवळे सरांना विचारतो की पुढील 3 वर्षासाठी आपण तयार आहात का?
तर गेले जवळजवळ 25 वर्षे मी या समाजाचं खजिनदार म्हणून काम करतोय. नुसतं खजिनदाराचं काम काय, फक्त पैशाचा हिशेब ठेवणे एवढंच काम असते, पण जवळजवळ पत्रिका वाटणे, इथं मंडप उभा करणे, जवळजवळ सगळीच कामं माझ्याकडे असतातच, यावर काही दुमत नाही. पण आता मी बरीच वर्ष झाली, आता हे 25-30 वर्षे काम करतोय. आता हे काम मला आता काय या आता माझं जवळ आता 68 रनिंग आहे, 68 वर्षे. तेव्हा आता माझी काय काम करण्याची इच्छा नाही किंवा यावर माझं काय मत नाही आणि काम करावं असं संचालक म्हणून. तर पुढील नाव वाचावं.
या संचालक मंडळामध्ये राहून सातत्यानं ज्या ज्यावेळी मिटिंगा होतात त्या त्यावेळी उपस्थित राहणं फार महत्त्वाचं आहे. आमचा अनुभव अतिशय मोठा, कठीण आणि अतिशय कटू असा अनुभव आहे की मासिक मिटिंगला जेव्हा आम्ही बोलवतो तेव्हा बरीचशी मंडळी म्हणजे अनुपस्थित राहतात, 7-8 मंडळी उपस्थित राहतात आणि मग पुढचं काम काय करता येत नाही. तेव्हा लक्षात घ्या, ज्यांनी ज्यांनी उत्स्फूर्त भावनेनं या कार्यकारी संचालक मंडळामध्ये येण्याचं कबूल केलेलं आहे त्यांनी त्या त्यावेळेला मासिक सभेला कोणत्याही परिस्थितीमध्ये उपस्थित राहणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये जे आपल्या वाट्याला येणारे जे कार्य असेल, काम असेल, हे काम अत्यंत जबाबदारीनं पार पाडायचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तेव्हा आपल्या पुढं ही नावं मी पहिल्यांदा वाचतो, हे बरोबर आहेत ना सगळी नावं? हा वाचतो. श्रीमती जयश्री चोथे, सौ पुष्पा भागवत, स्वप्नदीप धोत्रे, अभय पाखले, गणेश भंडारे, सौ रोहिणी विवेक भागवत, किरण धनंजय लोटके, सागर प्रभाकर चोथे, पुष्पा अरुण कुमठेकर, अशोक लक्ष्मण मेहत्रे, पांडुरंग त्रिंबक लोटके, संतोष सदाशिव लाटणे, सतीश वरुडे, मंगेश डोईफोडे, अनिकेत सुभाष भंडारे, सौ आदिश्री अमरसिंह कांबळे, सौ धनश्री रसाळ, सूरज भागवत, आशा दिवटे. यंदा हे 21 संचालक आपली येणार आहेत, तेव्हा त्या सर्वांचं अभिनंदन आपल्या सर्वांच्या वतीनं. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.